यांना या बँकेच्या माध्यमातून त्यांच्या जीवनात उभारी देण्यासाठी या बँकेचं उद्दिष्ट आहे. आणि तेच उद्दिष्ट पार करण्यासाठी जे माझे सर्व स्टाफ कर्मचारी अहोरात्र या ठिकाणी प्रामाणिकपणे एक मेहनत घेत असतात, पण त्यांना एक चांगली दिशा आणि दिशा देण्यासाठी, कारण आज बँकिंग कंप्लीट बदललेलं आहे. तुम्ही ब्रँचेस वाढवा किंवा बँकांचं हे करा, तुमचा विस्तार जरूर आहे, पण प्रत्यक्ष बँकेत जाऊन व्यवहार करायचा हा माझ्या हिशोबाने जवळपास 40% हे घटलेलं आहे. 40% लोक हे आपल्या मोबाईलवरनच सगळे व्यवहार करतात. त्यामुळे पुढच्या 5 वर्षात, म्हणजे आम्ही 5-10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी ATM आणले. ATMचं खूप आकर्षण होतं की पाहिजे तिथे ATMचं कार्ड वापरलं आणि आपले पैसे काढले, आपले व्यवहार केले. पण तो त्या काळाची गरज होती. मला तर आता असं वाटायला लागलं की पुढच्या 5 वर्षात हे ATM कधीतरी 10-15 वर्षापूर्वी STD booth होते ना, तसे ते दिसायला लागतील. नोटा द्यायच्याच नाही, घ्यायच्याच नाही, या केंद्र सरकारच्या चांगल्या धोरणामुळं. आणि लोकही कशाला ओझं वाहतील, कारण आता मोठी नोट बंद झाली, छोटी आली, छोट्यावर आणखी छोटी होणार. त्यामुळं असं घेऊन घेऊन फिरण्याचा भाग नाही आला. तुला किती पैसे हवे आणि मला किती द्यायचे, हे केवळ या QR कोडमुळेच शक्य होणार आहे. त्यामुळं हा QR code आपण खूप आधुनिकतेने, तत्परतेने तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मला खूप अभिमान आहे की हा बँकेचा स्वतःचा आहे. त्यासाठी आमच्या IT टीमनी, बाकीच्या टीमनी, टेक्निकल टीमनी खूप कमी काळामध्ये हे सगळं प्राप्त केलं. आणि अशाच पद्धतीने बँकेत अकाउंट उघडायचं जरी असेल तरी पुढच्या काळात शरद सहकारी बँकेचा कर्मचारी एक सेवक तुमच्या घरात, तुमच्या दारात येऊन तुमच्या फॉर्मॅलिटी डॉक्युमेंट्स पूर्ण करून या ठिकाणी जागेवर तुम्हाला त्या स्पॉटवर अकाउंट तुमच्या घरात त्या ठिकाणी उघडून देईल. अशा सगळ्या सुविधा आणि व्यवस्था शरद सहकारी बँक करण्याचा हा निर्णय. बँकेत या, बँकेत जरूर तुमचं welcome असणार आहे. एक चांगलं उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी असणार आहे. पण RTGS ची व्यवस्था, याची व्यवस्था पाहिजे त्या वेळाला लवकरच तो देखील पुढच्या महिना 15 दिवसात तोही दिवस पाहायला मिळेल का शरद सहकारी बँकेचा आपला एक स्वतःचा RTGS code. आजही सुविधा आहे, पण त्या चॅनलच्या चॅनलच्या थ्रू आहे. पण स्वतःच एक शरद सहकारी बँकेचा डायरेक्ट IFSC code ज्याला म्हणतात तो देखील लवकरच मिळेल. त्यामुळे ग्राहकांना असणाऱ्या सुविधा या ठिकाणी अगोदर देण्यासाठी आणि नवीन जगाच्या प्रमाणे या ठिकाणी मिळण्यासाठी मानस आमचा हा प्रयत्न सगळा असणार आहे. अनेक बँकांची जशी स्पर्धात्मक कर्ज आहे, माणसाला आमच्याकडे सोनेतारण एक विभाग आहे, पण त्या सोनेतारण विभागाला देखील एक मोठी चालना या ठिकाणी आम्ही लवकरच देत आहोत की तो आला की त्याचं 15.